सध्याच्या घडीला स्ट्रीट प्रीमियर लीग पार पडली. ISL Indian Street Premier League ISPL जे झालं, तर त्यामध्ये सचिनचा महत्त्वाचा पुढाकार होता आणि सचिनने ज्या एका दिव्यांग व्यक्तीला, आमिर म्हणून ज्याचं नाव आहे, जो जम्मू काश्मीरमधला आहे, त्याला दिलेलं वचन त्याने पार पाडलं की तुझ्यासोबत क्रिकेट खेळायला सचिन त्याच्यासोबत क्रिकेट खेळायला जम्मू काश्मीरमध्ये गेला. तेवढंच नाही तर त्याने तेथून त्याला आणलं. त्यानंतर त्याने त्यांच्यासोबत प्रीमियर लीग आयोजित केली आणि ती प्रीमियर लीग जी आयोजित केली ती खेळली. त्या क्रिकेटरचा सन्मान केला, एका दिव्यांग व्यक्तीचा सन्मान केला. तो पायाने लेग स्पिन टाकतो. त्यानंतर बॅटिंग तो करत असताना सचिनने कायम वारंवार ज्यावेळेस क्रिकेट मॅच चालू होती त्यावेळेस त्याला कायम तो चेअरअप करत राहिला. सचिनसारखा गॉड ऑफ क्रिकेट उगाच म्हटलं जात नाही किंवा त्याच्यातली हंबलनेस किंवा त्याच्यासारखा क्रिकेटपटू किंवा त्याच्यासारखा माणूस पुन्हा होऊच शकत नाही. तो जे करतो तो ग्रेटच करतो. आणि ज्या लोकांना, अनेक लोकांना वाटतं की सचिन कदाचित रुलिंग पार्टीला सपोर्ट करत असल्यामुळे देशातल्या महत्त्वाच्या प्रश्नांवर तो काही बोलत नाही किंवा वादविवाद किंवा टीकेची झोड करत नाही, तर त्यांच्यासाठी एवढंच सांगू इच्छितो की सचिन तेंडुलकर स्वतःचे ऑर्गनायझेशन चालवतो, त्याचा NGO चालवतो. त्या NGOच्या माध्यमातून तो गोरगरीब शेतकऱ्यांना, गावातील इतर व्यक्तींना वेगवेगळ्या माध्यमातून तो मदत करत आहे. सोबतच क्रिकेटला पुढं नेण्यासाठी आणि सोबत इतर स्पोर्टलाही पुढं नेण्यासाठी तो त्याच्या आपल्या स्पोर्टिंग अकॅडमीमधून वारंवार गोष्टी कंडक्ट करत असतो.